राजेंना पाडण्यासाठी आणि आता राजेंच्या विजयासाठी कोल्हापुरात ही चर्चा का सुरू आहे? कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतून शाहू छत्रपती यांना उमेदवारी दिली आहे. राजर्षी शाहूमहाराज यांच्या विचाराचा वारसा पुढे नेणारे यांना विजयी करा असं आव्हान महाविकास आघाडीचे प्रमुख नेते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांनी केलं. राजर्षी शाहूमहाराज यांच्या विचारांचे वारसदार असणारे त्यांचे शाहू छत्रपती यांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीने कंबर कसली आहे. प्रचाराचा धूमधडाका सुद्धा सुरू आहे, त्यांना प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. महायुतीच्या विरोधकांच्याकडून दोन हजार नऊच्या विधानसभेच्या निवडणुकीत मालोजीराजे छत्रपती यांच्या या वारसांना विरोध का केला असा प्रश्न विरोधक महाविकास आघाडीचे नेते सतेज पाटील यांना विचारत आहे. पूर्वी राजेंच्या विरोधात तर आता राजेंच्या सोबत अशी टीका आमदार सतेज पाटील यांच्यावर का झाली आहे याबाबत आपण सविस्तर जाणूया. नमस्कार, मी प्रशांत चुयेकर, लय भारीमध्ये आपलं स्वागत. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत सतेज पाटील करवीरमधून उभे होते. यावेळी त्यांच्या विरोधात माजी मंत्री दिग्विजय खानविलकर होते. याच याच विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर शहरातून खानविलकर यांचे जावाई मालोजीराजे छत्रपती निवडणुकीसाठी उभे होते. पाटील हे कसबा बावडा कोल्हापूर शहर विधानसभा मतदारसंघात राहतात. कसबा बावडा परिसरात सहा नगरसेवक निवडून येतात, ते पाटील यांचेच. कोल्हापूर शहरात सुद्धा पाटील यांना मानणारा मतदार आहे. दिग्विजय खानविलकर करवीरमधून पाटील यांना विरोध करत असतील तर कोल्हापूर शहरात त्यांचे जावाई मालोजीराजे यांना का मदत करायची असा प्रश्न पाटील यांच्या कार्यकर्त्यांसमोर पडला. साहजिकच त्यांच्या विरोधातील सूर हा मालोजीराजे यांच्या पराभवास कारणीभूत ठरला. म्हणूनच आज पाटील यांना विरोधक दोन हजार नऊच्या निवडणुकीत राजेंना का मदत केली नाही असा प्रश्न विचारत आहेत. तर दुसरीकडे विरोधक असलेले भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांच्या कार्यकर्त्यांनी शाहू विचाराचे वारसदार संभाजीराजे यांना पाडण्यासाठी मदत केली असल्याचा आरोप सुद्धा होत आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसमधून धनंजय महाडिक यांना डावलून संभाजीराजे छत्रपती यांना उमेदवारी दिली होती. याच रागात म्हणून महाडिक यांच्या कार्यकर्त्यांनी संभाजीराजे यांच्या पराभव करण्यासाठी प्रयत्न केला असल्याची सुद्धा टीका महाडिक यांच्यावर होत आहे. मालोजीराजे छत्रपती यांचा पराभव करणारे कार्यकर्तेच आज त्यांचे वडील शाहू छत्रपती यांना खासदार करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. यामुळे या मतदारसंघात आता वेगळीच ईर्ष्या निर्माण होत आहे. पाटील यांनी कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ, कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समिती, दूधगंगा सहकारी साखर कारखाना, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक अशा विविध माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यात कार्यकर्त्यांचं जाळं निर्माण केलेलं आहे. त्यामुळे शाहू छत्रपती यांचा विजय करण्यासाठी त्यांची मोलाची कामगिरी असणार आहे. खासदार धनंजय महाडिक यांनी दोन हजार नऊच्या विधानसभेच्या निवडणुकीत दगा दिल्यामुळे त्यांनी संजय मंडलिक यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. विजयाचा सिंहाचा वाटा पाटील यांचा होता, म्हणूनच ते विजयी झाले. आज मंडलिक यांच्या पराभवासाठी ते सक्रिय झाले आहेत, ते सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीत दगा दिलेले खासदार धनंजय महाडिक यांच्या विरोधात. असेच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.